भ्रष्टाचार प्रकरणात कारवाई न झाल्याने असंवेदनशील प्रशासनाची तेरवी, अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराचा यवतमाळात अतिरेक. शासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई न झाल्याने सामाजिक कार्यकर्ते अमोल कोमावार यांचे यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान 13 दिवस झाल्यानंतर सुद्धा जिल्हा प्रशासनाने त्यांच्या या उपोषणाकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे अमोल कोमावार यांनी आपले जिल्हा प्रशासन मृत झाल्याचे समजून त्यांची तेरवी केली. जिल्हा प्रशासनाचे श्राद्ध आणि तेरवीच्या कार्यक्रमाने यवतमाळच्या आझाद मैदान परिसरात आज नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या अतिशय गंभीर एकूण 9 मुद्द्यांवर कारवाई करण्याकरिता अमोल कोमावार यांनी सतत 2 वर्ष पाठपुरावा केला. साक्षी पुराव्यानिशी दोष निश्चित केले, परंतु जाणीवपूर्वक त्यांच्यावर कारवाई केल्या गेली नाही. त्यामुळे तक्रारदार अमोल ओमप्रकाश कोमावार व्हिसल ब्लोअर यांनी अधिक जिल्हाधिकारी यवतमाळ यांना तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा दिलेला होता. दरम्यान जिल्हा प्रशासनाने सदर प्रकरण निवासी उपजिल्हाधिकारी श्री राऊत यांच्याकडे पुढील कारवाईसाठी सोपवले. कोमावार यांनी रीतसर पत्र पाठवून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर उपोषण न करण्याबाबत सुचवले. आज मात्र 6 महिने होऊन गेले तरी कारवाई न केल्याने अखेर अमोल कोमावार यांनी यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केले. 13 दिवस झाले तरी कुणीही येऊन बघितले नाही. त्यामुळे आज तेरवी करून जिल्हा प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. याप्रसंगी काही जणांनी टक्कल करून अमोल कोमावार यांच्या आंदोलनाला समर्थन घोषित केले आहे. जिल्ह्यात कोट्यवधीचा भ्रष्टाचार. घाटंजी तहसील कार्यालयातील निवडणूक नायब तहसीलदार दिलीप राठोड यांची अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणे सर्व साक्षी पुराव्यानिशी तसेच सुनवाईमध्ये दोष निश्चित झाल्यानंतर सुद्धा ते घाटंजी येथे कार्यरत आहे. त्याचबरोबर तत्कालीन परिवीक्षाधीन तहसीलदार मोहनीश शेलवटकर यांची अनेक प्रकरणात अनियमितता असल्याबाबतचे पुरावे दिल्यानंतर सुद्धा कुठलीच कार्यवाही नाही असा कोमावार यांचा आरोप आहे. वर्धा यवतमाळ नांदेड नवनिर्मित रेल्वे विकास प्रकल्पाच्या उत्खननातील गौण खनिज खुलेआम खुल्या बाजारात विकून करोडो रुपयांचा शासनाचा महसूल बुडवला. आता तर मृद व जलसंधारण विभागाच्या शासन निर्णयाचा गैरवापर करीत भ्रष्टाचार केला जातोय. अनेक टेकड्या भुईसपाट झाल्या. तक्रार करूनही जिल्हाधिकारी कुठलीच कार्यवाही करत नसल्यामुळे आपण तेरवी करून जिल्हा प्रशासनाचा निषेध केल्याची माहिती आज अमोल कोमावार यांनी दिली आहे. तर आत्मदहनाचा देखील इशारा देण्यात आलाय. अमोल कोमावार यांच्या उपोषणाची दखल न घेतल्याने तसेच भ्रष्टाचार प्रकरणात कारवाई केली जात नसल्यामुळे चंद्रकांत चौधरी यांनी आपल्या कुटुंबासमवेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचे पत्र त्यांनी तहसीलदार घाटंजी यांना दिले. बरे वाईट झाल्यास जिल्हा प्रशासन जबाबदार राहील असे त्यांनी पत्रात नमूद केले आहे.
जिल्हा प्रशासनाचा तेरवी व श्राद्धाचा कार्यक्रम आहे. असंवेदनशील आणि निर्लज्ज सरकार आहे आणि त्याचा हा तेरवीचा कार्यक्रम मी ठेवलेला होता. भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे, निर्लज्जपणाचा कळस झालेला आहे. आज 13 दिवसानंतर सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही, सर्व साक्षी पुराव्यानिशी दिल्यानंतर. त्यामुळे आज हा तेरवी आणि श्राद्धाचा कार्यक्रम मी आज इथे ठेवलेला आहे आणि निषेध व्यक्त करतो प्रशासनाच्या कारभारावर. त्यासाठी हा तेरवीचा कार्यक्रम. प्रशासनाने यानंतर कोणत्याही घोषणेची किंवा योजनेची बिना भ्रष्टाचार विरहित घोषणा होईल अशी घोषणा करू नये. सरकार हे सुशासन नाही आहे, प्रशासन हे पूर्णपणे भ्रष्ट झालेलं आहे आणि भ्रष्ट झालेलं आहे हे पूर्ण डिक्लेअर करण्यात यावी, ते पण ऑफिशियली. याकरता हा श्राद्धाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.